24व्या वर्षी भाऊचं भागवतचं आमच्या शहीदत्व झालं. 73 वर्षाच्या या कालखंडामध्ये, त्यापूर्वी म्हणजे पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये यायच्या अगोदर ते चांगले लेखक होते, नाटककार होते. शहीद भगतसिंगांना पहिली त्यांची नाटिका आली होती उदय नावाची. विशेषतः म्हणजे माझ्या मोठ्या भावाने तो ध्येय हातातच घेतला तो, म्हणजे तो तो पाय म्हणजे खाली पडू दिलं नाही शिव असं.
रक्तबंबाळ अच्छा.
खाली पडू त्यांच्या हातातच त्यांनी हे केलं.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
Bhagwat संप्रदायाची पताका भगवी. भगवा रंग म्हणजे त्यागाचं प्रतीक. म्हणूनच का भागवत तू तुझ्या रक्ताने रस्ता लाल भगवा केलास. तेव्हापासून गावकुसा बाहेरचे शेकडो सूर्य कुणालाही न जुमानता उगवू लागले आहेत बिनधास्तपणे. बोधी वृक्षाची पाने ही आता सळसळू लागली. बोधी वृक्षाची पाने ही आता सळसळू लागली निर्धास्तपणे. विद्रोहाच्या रक्तपेशी धगधगून जळू लागल्यात. सैल झालेल्या मुठी आता निर्धाराने वळू लागल्या. वरळीच्या दंगलीत घायाळ झालेली पाखरे बुद्धाच्या करुणेसाठी तडफडू लागली आणि संविधानाची पाने सुद्धा आता संतापाने फडफडू लागली. भीमसंघर खवळतो आहे भागवत, भीमसंगर खवळतो आहे भागवत. ज्वालामुखी सारखा तुझा रक्तबंबाळ चेहरा पाहून तुझं कोसळणं, तुझं विवरणं, तुझं कवटाळणं, तुझं हंबरणं, तुझं धडपडणं, तुझं तडफडणं, सारं सारं काही ठेवतो आहोत आम्ही जपून आमच्या काळजाच्या कप्प्या कप्प्यामध्ये. दुःखातिरेकाने मस्तक फुटले तरी चालेल, पण तुझ्या त्या चिरंतन जखमांवर नरकाश्रू ढाळून आम्ही काढणार नाहीत आता शांती यात्रा. कारण कारण आम्हाला काढायची आहे मरण यात्रा इथल्या जातीवादी सैतानांची. भागवत, भागवत, आम्ही नाही विसरू शकत तुझी ती काळीज चिरत जाणारी असह्य आठवण. आठवतो आहोत आम्ही तिला प्रत्येक श्वासागणिक. कारण प्रतिगाम्यांना निर्वस्त्र करून समतेची निळी पहाट जागवण्याकरिता तुझी आठवणच देणार आहे आम्हाला हजारो हत्तींचं बळ. तुझी आठवणच देणार आहे आम्हाला हजारो हत्तींचं बळ. विद्रोही कवी विवेक मोरे यांचे शब्द शहीद भागवत जाधव यांच्यासाठी.
नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha panther अभी भी जिंदा है. 70च्या दशकात ईट का जवाब पत्थरने देणाऱ्या या दलित पॅंथरचा जन्म झाला आणि यामध्ये अनेक नवतरुण सामील झाले. राजा ढालेंवर जेव्हा हल्ला झाला, वरळीमधून एक भला मोठा मोर्चा निघाला आणि या दलित पॅंथरच्या लढ्याला खऱ्या अर्थानं जी तीक्ष्ण अशी धार आली असेल तर ती शहीद भागवत जाधव यांच्या शहादतने. 24 एप्रिल 1948 ला जन्मलेले भागवत जाधव 10 जानेवारी 1974 ला निर्घृणपणे मारले गेले. आज 24 एप्रिल रोजी जर ते जिवंत असते तर त्यांचा 73वा वाढदिवस किंवा जयंती आपण फार उत्साहात साजरी केली असती. परंतु नवक्रांती घडण्यासाठी कुर्बानी कुणाला ना कुणाला द्यावी लागते. आपण 73 वर्षानंतर पुन्हा त्या शहीदाच्या स्मृतींना जागवण्यासाठी माझ्या सोबत आज आहेत पॅंथर भागवत जाधव यांचे धाकटे बंधू सुमेध जाधव. सर, जय भीम, आपलं खूप खूप स्वागत आहे.
जय भीम सर. जय भीम सर.
73 वर्षानंतर आपल्या मोठ्या भावाच्या आठवणींकडे वळून पाहताना नेमकी आता मनात काय भावना आहे?
24व्या वर्षी भाऊचं भागवतचं आमच्या शहीदत्व झालं. म्हणजे पॅंथरच्या मुवमेंटमध्ये यायच्या अगोदर ते चांगले लेखक होते, नाटककार होते. शहीद भगतसिंगांना पहिली त्यांची नाटिका आली होती उदय नावाची, आणि ती नाटिका आकाशवाणीवर पहिल्यांदा प्रसारित झाली. त्यांच्यानंतर त्यांनी 3 नाटकं लिहिली, ऐतिहासिक नाटकं, कीर्तिज्योत, सुवर्ण सरिता. आणि भावाचा नाटकाचा नाटककाराचा त्याचा पिंड असल्यामुळे आणि हा
म्हणजे ते कमलाकर सारंग, श्रीराम लागू, ए.के. हंगल यांच्या सोबत वावरायचे.
ते पहिलं त्यांचं ऐतिहासिक म्हणजे प्रोफेशनल नाटक त्यांचं काचेचा चंद्रामध्ये. विशेषतः ते स्पोर्ट्समन होते, म्हणजे शालेय जीवनामध्ये त्यांनी होतो प्लेअर होते ते, आणि त्यांची व्यायामाची बॉडी होती.
अच्छा. पण जाधव परिवार कोकणातून मुंबईमध्ये स्थिरावला कसा होता, थोडक्यात थोडस जाणून घ्यायचं आपल्याला.
हा, ऍक्च्युली 50चा काळ असेल, 1950चा काळ. माझे वडील मुंबईमध्ये आले कोकणातून.
हा हा,
त्यावेळेला कोकणामधले सगळे बहुतेक मंडळी मुंबईमध्ये यायचे.
भाकरीसाठी यायचे.
आणि वडील माझे चुलते गोविंद भागाजी जाधव, दुसरे बाबासाहेबांच्या चळवळीला ते पाहत होते.
आणि मग आमचा 14 स्थळाचा सत्याग्रह असू दे किंवा हे सगळं त्यांच्या डोळ्यासमोर होतं. आणि मग 1956 साली बाबासाहेब महापरिनिर्वाण दिन झाल्यानंतर माझे मोठे भाऊ सीताराम त्यावेळेला लहान होते, ते त्यांना प्रत्यक्ष घेऊन बाबासाहेबांच्या त्या महापरिनिर्वाण दिनाला गेले.
अच्छा.
आणि वडील त्या चळवळीच्या
ते देखील पॅन्थरचे संस्थापक सदस्य होते.
मोठे भाऊ सीताराम, हा सीताराम, वडील बाबासाहेब चळवळीमध्ये होते.
सीताराम.
त्यावेळेला जलसा नावाचा प्रकार होता, जलसे, कारण तमाशाचं एक वेगळं एक अंग होतं.
हो, जलसेकार. अंग होतं, पण ते प्रबोधनात्मक होतं ते.
हा, ते माझे वडील त्याच्यामध्ये होते. बहुतेक कोकणात लोक म्हणजे तो महाड ते राजापूर तालुका खारेपाटण हा सगळा समूह थोडा थोडा मुंबईमध्ये सरकत होता येण्यासाठी, त्यामध्ये माझे वडील होते.
हो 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 हो.
भाऊ मोठं शिकल्यानंतर मग माझ्या भागवतला शाळेमध्ये, माझी दोन दिवसी बहीण आहे सुमन नावाची, ती शाळेमध्ये, मग आम्हाला सगळ्या भावंडांना शाळेत टाकलं महापालिकेमध्ये. मग आईवडिलांचं एक स्वप्न होतं की माझ्या मुलांनी शिकलं पाहिजे, जसं बाबासाहेब शिकले तो आपण बाबासाहेबांना शिकलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
आणि शिक्षण करत असताना आपल्याला समाजात काय करता येईल, तो बाबांचा आमच्या नेहमी घरामध्ये आमच्या भावंडामध्ये चर्चा असायची. आई पण मिल वर्कर होती, त्या सगळ्या कामगारांच्या त्या आंदोलनामध्ये माझी आई पण होती.
हम्म
पण आईने जास्त घर सांभाळलं, आम्हा भावंडांना खूप सांभाळलं, कारण वडील नोकरी करून सगळं कुटुंब त्यांच्यावर होतं.
हम्म हम्म. म्हणजे आज 51 वर्षाच्या म्हणजे त्या शहादतला पूर्ण होत असतील तर 10 जानेवारीचा तो दिवस आठवतोय का? तुम्ही कधी किती लहान होतात तेव्हा?
मी सहावीला होतो आणि जेव्हा नामदेव ढसाळ, राजा ढाले, जमी पवारांनी आदेश दिला की आपल्याला 10 तारखेला मोर्चा आहे, त्याच्या अगोदर 8 दिवस अगोदर आमच्या लवलेन बॅटी चाळीमध्ये मिटिंग झाली.
हम्म हम्म
त्या मोर्चाची रूपरेषा सगळे लवलेमध्ये झाली, बापटे रोड, लवलेन, सात रस्ता अशा. आणि दुपारी 2 वाजता मोर्चाला जायचं आहे म्हणून लवलेनमधूनच जे पॅन्थरची छावणी पहिल्यांदा लवलेनची पहिल्यांदा छावणी स्थापन झाली आणि लवलेनच्या लोक सगळे 2 वाजता निघायचं आहे. माझे मोठे भाऊ जॉबला होते, शिक्षक होते.
हम्म हम्म
दुपारी 1 वाजता घरी आले. भागवत भाऊ ITI मधून त्याच्या त्या जॉबच्या 2 वाजता आले, 1:30 वाजता.
हम्म हम्म हम्म.
आईने आम्हाला जेवायला दिलं, जेवलं आणि दोघ्या भावांनी मोर्चासाठी अगोदरच सेम दोघांनी शर्ट शिवले होते व्हाईट.
अच्छा.
भगवानाचा जो फोटो आहे ना तो शेवटचा फोटो आहे,
हो, तो फोटो म्हणजे पूर्ण मी सर्च केला तर तेवढा एकच फोटो आढळतो आपल्याला.
एकच फोटो आहे तो. तर आईने जेवायला घेतला आणि आई बाबांना सांगितलं की आम्ही दोघे भाऊ मोर्चाला जातोय.
मी जेवलो आणि मैदानामध्ये खेळायला गेलो. दोघे भाऊ गेटवर आमचे सगळे पॅन्थरचे लोक जमले होते, सगळ्यांसोबत ते मोर्चाला निघाले. आणि भोईवाड्याला पोचल्यानंतर त्या मोर्चाचं टोक दादर सर्कलला शेवटचं टोक होतं आणि परळ टिटीला पहिलं टोक होतं.
हम्म हम्म हम्म
तो वरळीतून असा मोर्चा निघाला आणि परळ टिटी आल्यानंतर प्री प्लॅन सगळ्या शिवसेनेच्या लोकांनी त्यावेळच्या अनेक म्हणजे अनेकची नावं त्यानंतर आम्हाला माहीत पडली.
हम्म हम्म हम्म. हो, म्हणजे त्याच्यामध्ये शिवसेना असेल, जनसंघ असेल.
जनसंघाचे म्हणजे आता जे बीजेपीचे जनसंघाचे आणि शिवसेनेचे आणि विशेष काँग्रेसचा सपोर्टेड होते, अदृश्य शक्ती होती ती.
हो हो. हा. ओके, अदृश्य.
आणि
म्हणजे दलित पॅंथर चिरूनच काढायची होती त्यांना.
येस येस, म्हणजे एवढा म्हणजे 72च्या नंतरचा जो 2 वर्षाचा कालखंड आहे ना 74चा, फार प्रभावी ज्वलंत मिलिटंट अशी संघटना स्थापन झाली होती आणि लिडरशिप पण तशी मिलिटंट मिळाली होती.
हम्म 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 हम्म.
विचारवंत होते, साहित्य नामदेवरासारखे, राजा दादासारखे, जोगी पवारांसारखे, अर्जुन डांगरे, अविनाश म्हातेकर, विशेषतः भाई संगारे, हे सगळे मंडळी फार जबरदस्त असतात.
हे सगळे विद्यार्थी दशेतले तरुण होते ना ते.
हा, त्यावेळेचे सगळे. आपण मोर्चामध्ये हे सगळे पॅन्थर गेल्यानंतर लक्ष्मी बिल्डिंगजवळ आल्यानंतर माझे भाऊ, मोठे भाऊ भागवत, त्याच्याबरोबर चंद्रकांत शिंदे लवडेमधले, गोविंद जाधव, अशी सगळी मंडळी एकत्र होती.
हम्म.
आणि मोर्चामध्ये लोकांना वाटत होतं काहीतरी ते गडबड व्हायची शक्यता आहे. तेवढ्यामध्ये दगडफेक सुरू झाली.
अच्छा.
माझ्या भावाच्या हातात, म्हणजे भागवत दादाचा हात माझ्या मोठे भाऊ सीताराम दादा सिराच्या हातातच होता.
हम्म हम्म
आणि एक बाई, आजी बाई, तिच्यावर त्या लक्ष्मी बिल्डिंगमध्ये दगड येत असताना भाऊ बघितलं, दोघे भाऊ धावले.
हम्म हम्म हम्म.
तो वरमी भाऊच्या डोक्यामध्ये पाटा पडला, मोठे दगड सारखा होते वरून.
पाटा. हो, म्हणजे ते
आणि विशेषतः म्हणजे माझ्या मोठ्या भावाने तो देह हातातच घेतला तो, म्हणजे तो तो पाय पडतो म्हणजे खाली पडू दिलं नाही शिव असं खाली पडू त्यांच्या हातातच त्यांनी हे केलं सगळे दगड.
हातात रक्तबंबाळ. अच्छा.
आणि आमच्या 1:30 3:15लाच आमच्या सगळ्या परिसरामध्ये दुकानं बंद झाली आणि सगळी गर्दी हे झाली.
अच्छा.
सगळे मोर्चातले काही लोक होते, किंवा विभागातले लोक होते, सगळे जमा आमच्या घराच्या बिल्डिंगच्या बाहेर सगळे. आम्ही खेळत होतो आणि बातमी आली असं झालं. पण सगळे आम्ही घरी गेल्यानंतर माझे आई वडील असे बाहेर गेलेले, काय झालं बघायला, कोणी काही हे केलं नाही, सांगितलं नाही.
सांगितलं नाही.
मोठे भाऊ म्हणजे बोलले की माझ्या आई वडिलांना सांगू नका. तसे भाऊ आले, आम्हाला सगळ्या भावांना एकत्र आणि आपला भागवत समाजासाठी गेला. दुसऱ्या दिवशी सगळे समाजातले लोक आले. त्यापैकी त्यावेळेला म्हणाल गोरे आले, ते रांगणेकरीची मंडळी होती, सगळे सगळे आले. आणि असं ठरलं गेलं की प्रशासनाने, सरकारने त्यावेळेच्या की वातावरण दंग होईल, हे जे शिवाय प्रेत आम्हाला तुमच्या हातात देता येणार नाही, नाही.
देह तुमच्या हातात तरी दिला नाही परिवाराच्या.
आणि मग ते मग लोकांनी विचार काय करायचा मग, हा मग लोकांनी असं ठेवलं, सगळ्या लोकांनी, सगळ्या सगळ्या प्रत्येक विभागातले लोक, मुंबई शहर सगळं बंद झालं होतं.
अंत्ययात्रा कशी काढायची?
आणि मग असं ठरलं की एक समंजसपणा म्हणून एक वातावरण जास्त पूर्ण होऊ नये म्हणून मग असं ठरलं की ते प्रेत डायरेक्ट रेल्वे स्मशानमध्ये आणायचं. आणि मग भावाचं चित्र, आमच्याकडे भागवत जगताप नावाचे चित्रकार होते, त्यांनी एक तासामध्ये सगळं चित्र रेखाटलं.
हा हा काढलं
मग ती फ्रेम एका जीपवर ठेवून मग ती अंत्ययात्रा दोन व्यक्ती तिथे भाषण केलं.
ती अंत्ययात्रा, प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली.
एक एच जी वेळुंकर नावाची व्यक्ती होती आणि समता सैन्य दलातले होते ते, आणि आमच्या स्थानिक तिकडचे जे समाज कार्यकर्ते विलास मांजरेकर, अशा दोघांनी स्पीच केलं आणि अंत्ययात्रा तिथे
दादा, नंतरच्या काळामध्ये पॅन्थरने किंवा समकालीन पुरोगामी संस्था असतील किंवा आंबेडकरी चळवळीने भागवतदादाच्या या शहादतचा बदला घेतला नाही.
बदला.
हिंसक म्हणत नाही मी, चळवळीच्या दृष्टीने.
हा त्यावेळेला त्या प्रक्रियेनंतर ज्या काही घडामोडी, राजकीय घडामोडी झाल्या, मग 20 दिवसांनीच पॅन्थर फुटली
हम्म
आणि नामदेव गट, हरियाणा गट, हे सगळे गट निर्माण झाले. आणि मग इथल्या व्यवस्थेला तेच पाहिजे होतं. मग शासनाने काय केलं, मस्के आयोग, जस्टिस मस्के आयोग नेमला. जसा आता श्रीकृष्ण आयोग, दंग असे आयोग नेमतात, तसा जस्टिस मस्के आयोग नेमला.
हम्म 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 हो हो, चौकशी आहे.
त्या आयोगामध्ये आयोगाचं एक मलमपट्टी असते, आता आपल्याला काय लागलं ते आयोग नेमला आणि वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला.
हो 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 हो
पण त्या पिरियडमध्ये पॅन्थर ज्या पद्धतीने वाढत गेली या सगळ्या परिस्थितीमध्ये, लिडरशिपमध्ये जरी नामदेव जे राजेराणीचे मतभेद झाले तरी पॅन्थरचा जो दरारा होता ना तो कायम नामदेव.
हा वाढत राहिला. म्हणजे हे शल्य तुमच्या भागवत परिवाराला किंवा समस्त मी म्हणेल की आंबेडकरी समाजाला बोचणारच असेल की यांची जी कुर्बानी आहे ती ना इथला समाज समजू शकला ना इथलं सरकार समजू शकलं.
सरकार त्यांना, सरकारला तर काय त्याच्याशी देणं घेणंच नाही की त्यांना त्यांना असे शहीद तर त्यांना तयार करायचेच आहेत.
अच्छा.
आपल्याला मग त्या सगळ्या याच्यामध्ये गुंतवून ठेवायचं आहे, तुमचा विकास खुंटवायचा आहे.
हा हा. दादा गेल्यानंतर अनेक संस्था आहेत की आजही त्यांचे स्मृती दिन आपण वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतो. तर ती त्यांचं शहीदत्व आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने आजही कसं काय तुम्ही जिवंत ठेवलंय?
खरं म्हणजे गेली 50 वर्षे होतील 2024 मध्ये नवनवीन बॅटी चाळीमध्ये भागवत जाधव, रमेश देवरुखकर हे पहिले शहीद झाले.
हम्म, हम्म.
या शहीदांना दोन जे जे आंदोलन म्हणजे शहीद झालेले आहेत, प्रत्येक आंदोलन नामांतराचं असू दे, खैरलांजीमध्ये असू दे, रमाई आंबेडकर असू दे, त्या सर्वांना शहीदांना अभिवादन करण्याचं काम आम्ही गेली 50 वर्ष टिकवून ठेवलं आहे. निळू फुले असतील, डॉक्टर लागू असतील, अहिल्याताई रांगणेकर असतील, मुळाताई गोरे असतील आणि आपल्या चळवळीतले सगळे नेते आलेले, म्हणजे श्यामदादा असतील, भाई संगारे, नामदेव ढसाळ, सगळे नेते म्हणजे लोकांना पण आम्ही प्रामुख्याने इथे बोलवलं.
हम्म, हम्म.
विशेषतः माजी राज्य गृहराज्य भाई वैद्य असू दे, साहित्यिक संजय पवार असू दे, निखिल वागळे असू दे.
हम्म, हम्म.
काल परवा आम्ही 50 स्मृती दिन आयोजित केला, त्यावेळेला खास महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधींना बोलवलं.
अच्छा.
विशेषतः राजू पवळेकर जे सेना पत्रकार आहेत त्यांना बोलवलं.
हम्म, हम्म.
श्यामदादा तर आहेत आणि ज्ञानेश महाराव आलेले, असे अनेक विचारांचे लोक, आपल्या सोबतीला असणारे लोक, या RSS BJPला, या सगळ्या धर्मांध शक्तीला रोखणारे लोक, या सगळ्यांना आपण त्या शहीद दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांना बोलवलं. एक एक विचार मंथन करण्याचं काम गेली 50 वर्ष आम्ही केलं आहे.
असा गवगवा होतोय आता की दलित समाजावरील आता पूर्वीसारखे अन्याय अत्याचार होत नाही.
अत्याचार तर वाढत चाललेले आहेत दिवसेंदिवस, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये. अत्याचार करण्याची साधनं त्यावेळेला जी होती त्याच्या डबल साधनं आज तयार झालेली आहेत.
हम्म, हम्म.
आणखी याचा एक फरक जाणवला, त्याच्यामध्ये जाणवतंय की लिडरशिप आपली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आज जे आपलं अन्याय अत्याचार करणारे जे लोक आहेत ना, त्यांच्याशी लिडरशिप मांडीला मांडून जाऊन बसले.
हम्म, हम्म. बसलेले ते. हे दुर्दैव आहे.
शोकांतिक आहे, म्हणजे शोकांतिक आहे. म्हणजे
म्हणजे दलित पॅंथरच्या फुटीनंतरचं जर तुम्ही एकंदरीत चित्र, म्हणजे महानगरपासून तुम्ही पत्रकारिता केलेली आहे, पत्रकार म्हणून तुमचं काय निरीक्षण आहे की आपले नेतृत्व भूमिगतरित्या कसे शरणागती पत्करलेले आहेत त्यांनी?
पत्रकारितेमध्ये जो विशेष म्हणजे आपल्याला आदर्श आहे बाबासाहेब, बाबासाहेब पण सुद्धा एक पत्रकार होते, तो वारसा आपल्याकडे आलेला आहे.
हो, हो.
आणि पत्रकारितेमध्ये जो चौथा खांब आहे ना, त्या चौथा खांबा हा संविधान मूल्य आहे, तो तुमचे प्रतिनिधित्व करतो ते.
हम्म.
आणि ह्या पत्रकारितेने जर तुम्ही जर या राजकीय व्यवस्थेला जर बळी पडला तर तुम्हाला न्याय मिळणारच नाहीये. मोदी आणि शहानी बाबासाहेबांबद्दल जे ट्रीटमेंट केले त्यात चाललेलं आहे.
त्याच्या म्हणजे विरोधात ड शब्द कोणी काढत नाही.
ठराविक लीडर सोडून, म्हणजे बाकीचं तर मला नाव घ्यायला पण त्यांना मला बरं वाटत नाही की ते त्यांचं त्यांचं चांगलं.
नंतरच्या काळात तुम्ही पण भारतीय दलित पॅंथर किंवा रामदास आठवले यांच्यासोबत काम केलं, तर तो अनुभव कसा होता?
आठवले नामांतराच्या सगळ्या त्या प्रोव्हिजनमध्ये किंवा त्या सगळ्या लढ्यामध्ये अतिशय मिलिटंट लिडरशिप होती. आम्ही सगळे म्हणजे आठवलेंवर आम्ही प्रभावित म्हणजे सगळे म्हणजे ग्रामीण भागातले, घरातले, खेड्यातले लोक, मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी लोक, आठवले लिडरशिप आपल्या घरातला माणूस असेल तर आपल्या आठवलेंना एक घरातला फॅमिली मेंबर असं समजत होते.
प्रभावित होते.
नंतरच्या काळामध्ये सत्तेत गेल्यानंतर जे आपल्याला अनुभव आलेले इतरच्या आपल्या राजकीय पक्षांनी सत्तेत तोच अनुभव आठवलेंच्या दृष्टीने झाला. कालचं प्रकरण बघा या परभणीचं, सूर्यवंशीचं, किती जवळ जिवंत उदाहरण.
हो हो हो.
म्हणजे कोणाकडे आपण आशेने बघायचंय. आता बाळासाहेब आंबेडकर इथे सगळे मंडळी किंवा श्यामदादा गायकवाड सारखी मंडळी त्या केसमध्ये आहेत, काम करतायत, परंतु असे आशेचं किरण काय असं दिसत नाही डोळ्यासमोर.
तुम्ही पण म्हणजे भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून नामांतराच्या लढ्यामध्ये दोनदा कारावास भोगावा लागला, तर तो अनुभव कसा होता एकंदरीत?
आम्ही मुंबईतून, माझे मोठे भाऊ, मी आणि अनेक लोक मुंबईतून आम्ही जेव्हा औरंगाबादला क्रांती चौकामध्ये गेलो, पूर्ण तो माहोलच जबरदस्त होता. प्रत्येक जिल्ह्यातून लोक आले होते. मग काही लोकांना, मुंबईतल्या लोकांना नाशिक जेल, नाशिक जेल, मग ठाणा जेल असे आणले. तर आम्हाला दोन वेळा, एक तर आर्थर रोड जेलला आम्हाला आणलं आणि नंतर मग नाशिक जेलला होतो आम्ही. तर 2-3 वेळा परंतु माझ्यावर पोलीस केसेस खूप झालेले आहेत.
अच्छा.
हा, पहिली केस माझ्यावर झाली ती जेव्हा महानगरवर निखिल वागळेवर हल्ला झाला. निखिल वागळे पूर्ण शिवसेना अगेन्स्ट सगळं बरोबर, बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने बाबासाहेबांवर, महात्मा फुलेंवर सगळं महानगर ऑफिस तोडलं त्यावेळेला हो, मी होतो त्यावेळेला, म्हणजे मी निखिल सोबतच होतो.
म्हणजे आपल्या महानगरचं ऑफिस फोडलं त्यावेळेस तुम्ही तिथे होता?
आणि मग आम्ही लोकांनी निखिलला पूर्ण मदत केली. म्हणजे आता सांगायला मला काय वाटत नाही, आम्ही सेना भवनमध्ये घुसलो, मोडतोड केली, फ्रंट लाईनला हेडलाईन आल्या. त्यामुळे सेना भवनमध्ये घुसणं म्हणजे साधी गोष्ट नाही त्यावेळेला.
मोठी गोष्ट होती.
पण आम्ही सगळे भीमसैनिक होतो, पॅन्थर होतो.
हा हा. कामगार संघटनेचं कामगार नेता म्हणून कसं काय जन्माला आले तुम्ही?
आमच्या काही लोकांनी असं की बाळासाहेबांना यावेळेला जयंतीला बोलवायचं आणि प्रमुख पाहुणे म्हणून. बाळासाहेबांनी माझे थोडं रिलेशन होतं, मी बाळासाहेबांना गेलो, ते म्हणाले सुमेध, SC/ST संघटनेचे लोक सगळे बेनिफिशियल लोक आहेत, थांबून त्यांच्या कार्यक्रमात मी येणार नाही. त्यांनी असं दाखव की कुठल्या ग्रामीण भागातल्या मुलांना दत्तक घेतलं एज्युकेशनल, कुठल्या बेकारी रोजगार मुलांना त्यांनी रोजगार देण्याचा प्रयत्न केला.
क्या बात.
हे प्रमोशन, ट्रान्सफर, एन्जॉयमेंट करतात मस्तपैकी, यांच्या कार्यक्रमात मी येणार नाही.
जर यायचं असेल कामगारांच्या प्रश्नावर तुम्ही काम काय करतात, आपल्या SC बद्दल जाऊ दे, पण जनरल कामगाराबद्दल सोबत आपण आहोत की नाही
हे मला हम्म हम्म हम्म
असं त्यांनी विचारलं. मला म्हणाले, तुम्ही युनियन स्थापन करत असाल तर मी येईन, नाहीतर मग मी येणार नाही, त्यांना सांगा सुमेध.
हम्म हम्म
मग आम्ही आलो LIC मध्ये, आम्ही सगळ्यांना बोललो आपण ट्रेड युनियन करूया. आमच्या LIC मध्ये 12, 13, 14 युनियन आहे ट्रेड युनियन, कम्युनिस्टांच्या आहेत, BJPच्या आहेत, मनसेच्या आहेत, सेनेच्या, सगळ्या.
हम्म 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 हम्म
मग आपलं प्रतिनिधित्व का असू नये? मग मी LIC मी एक वर्ष युनियन ट्रेड युनियन स्थापन केली, रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे ज्या वेळेला आमच्या चार्टर डिमांडच्या वेळेला आपले कर्मचारी लोक हातात झेंडे इतर युनियनचे घेऊन बसायचे आणि युनियनचे लिडरशिप लोक आहे ना तिथे चार्टर डिमांडला बसायचे आणि आम्ही घोषणा द्यायचो.
हम्म हम्म
आपले प्रश्न, कामगारांचे प्रश्न, आपण काम करतो, SC म्हणजे आपण जनरल कामगारासारखे काम करतो, त्यांना जो पगार आम्हाला मिळतो, पण आमचं काय प्रतिभा आहे की नाही या विचार म्हणून ट्रेड युनियन स्थापन केल्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांना बोलवल्यानंतर आम्हाला झेंडे पकडणाऱ्या लोकांना जे तथा प्रस्थापित जे लिडरशिप होती त्या लिडर बरोबर आणि आमच्या LIC चेअरमनच्या मॅनेजमेंट बरोबर आम्हाला सुद्धा बसण्याची, आमच्या चार डिमांड बनण्याची, आमच्या मागण्या करण्याची आम्हाला संधी मिळाली.
हम्म हम्म हम्म.
खरं नाही.
एक भाऊ म्हणून तर डोळ्यात पाणी आलंच तुमच्या, पण एक भीमसैनिक म्हणून जाता जाता भागवत जाधवांना आदरांजली कशी द्याल?
खरं म्हणजे भाऊ गेल्यानंतर ते कालपर्यंत म्हणजे एकही दिवस भाऊ आमच्या डोळ्यासमोर जात नाही. त्यांनी जे विचार पेरलेत आमच्या भावंडांना, मोठे भाऊ सीताराम दादा, श्रीदादा, त्यांनी जे पेरलेले आहेत ते विचार घेऊनच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारांना चळवळीला न्याय देण्याचं काम आम्ही शेवटपर्यंत करत राहू आणि त्यांच्या रक्ताशी बेईमानी करणार नाही,
हीच खरी श्रद्धांजली असेल.
एक
कोणत्याही क्रांतीमध्ये कुर्बानी असतेच, पण त्या कुर्बानीचं चीज झालं पाहिजे. दुर्दैवानं शहीद भागवत जाधव असतील, रमेश देवरुखकर असतील, यांच्या शहादतचं पुढे काय झालं त्याचा कोणताही संविधानिक पद्धतीने म्हणा किंवा राजकीय किंवा सामाजिक उत्क्रांतीतून बदला घेतला गेला नाही. हे शल्य आज सुमेध जाधव यांना बोचतंय आणि हीच चळवळीची शोकांतिका आहे. परंतु त्यांनी हा देखील आशावाद व्यक्त केलाय की नवीन पिढी नव्या पद्धतीनं नवा विचार मांडून बाबासाहेब उभा करण्याचा प्रयत्न करते. तुमचे मी अत्यंत मनापासून म्हणजे आभार मानतो की इतकं भावूक होणंही तो प्रसंग, तो इतिहास, ते भागवत जाधव आमच्या पुढे उभे केले तुम्ही. धन्यवाद.
जय भीम. तुमचे खास तुम्हाला धन्यवाद देतो की AakashGatha या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रफुल्लजी केदारे आपण हा दलित पॅंथरचा दस्तऐवज आपण डिजिटल करताय आणि तो कायमस्वरूपी राहील असं मला आशा आहे. आणि प्रफुल्लजी केदार यांना आकाशगाथेला सन्मानाचा, स्वाभिमानाचा जय भीम करतो.
धन्यवाद.
जय भीम.
जय भीम.